हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत बटाटे वड्याची रेसिपी आणि त्याचबरोबर सगळ्यांच्या आवडीची म्हणजे त्याच्याबरोबर गाड्यावर मिळते ती लाल चटणीसुद्धा. आणि पावही तुम्हाला घरात बनवायचा असेल तर त्याची पण रेसिपी मी शेअर केलेली आहे, नक्की ट्राय करा. तर इथं वडा तयार करण्यासाठी मी इथं हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि अद्रक घेतले. तर हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तिखट करा किंवा 4 ते 5 मिरच्या वापरल्या तरी चालतात. पण बटाटेवडा कसा झणझणीत असेल तर खायला मजा येते. आता इथं बटाटे उकळून घेतलेत मी, 5 ते 6 बटाटे आहेत मीडियम साईजचे. आणि स्मॅशरच्या साहाय्याने आपण ह्याला कुस्करून घ्यायचे, हाताने कुस्करले तरी चालतात. आणि खूप बारीक करायचे नाही, कारण थोडेसं कुठंतरी आपल्याला खाताना तो लागला पाहिजे असं ठेवायचा. आता ह्याला फोडणी देऊन घेऊया. कढईत तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि आपण जो वाटलेला मसाला आहे हिरवा मसाला तो परतून घ्यायचा आहे. आणि मसाला छान खरपूस परतून झाला की थोडीशी म्हणजे पाव चमचा हळद टाकायची. आणि यामध्ये मसाला वाटताना तुम्ही अख्खे धने जे असतात ते पण टाकू शकता, त्यांनी पण खूप छान टेस्ट येते. आणि आता मसाला परतल्यानंतर आपण जो बटाटा स्मॅश केलेला आहे तो याच्यात टाकून परतून घ्यायचा. आता हे परतताना गॅस बंद करून टाकायचा, कारण आपल्याला जास्त परतायचं नाही याला, बटाटा आपल्याला उकडलेला आहे. आता गॅस बंद करून याला छान मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. मसाला छान मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. आणि हा जो बटाटा आहे हा आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड केल्यानंतर याचे गोळे तयार करून मगच आपण बटाटे वडे करायला घेऊया. आता थंड झाल्यानंतर याचे गोळे तयार करून घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि तुम्हाला पाहिजे त्या साईजचे तुम्ही गोळे तयार करून घ्यायचे. एक मोठी वाटी बेसन घेतले आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर खायचा सोडा पाव चमचा, म्हणजेच अगदी 2 चिमूटभर आपल्याला खायचा सोडा इथं टाकायचा आहे, जास्त टाकायचं नाही, कारण जास्त टाकल्यानंतर त्याला खूप तेल खेचतं. आणि बेसनचं म्हणजे जे बॅटर तयार करताना थोडं थोडं पाणी टाकून तयार करायचं, कारण आपल्याला हे बॅटर जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही आहे. तर अशा रीतीने थोडं थोडं पाणी टाकून आपण याला मिक्स करून घ्यायचं. पाणी थोडं थोडं का टाकायचं, कारण आपण आपलं बेसन जे आहे ते जितकं जास्त फेटू तितकं जास्त म्हणजे हलकं होतं ते आणि छान होतात वडे. तर थोडं थोडं पाणी टाकून जितकं जास्त फेटता येईल त्याला तितकं फेटायचं. आणि गोळे तयार करेपर्यंत आपण याला साईडला 5 ते 10 मिनिट तसेच ठेवणार आहोत.
आता इथं बघू शकता तुम्ही, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण पीठ करायचं नाही आहे आपल्याला. आता हे बॅटर तयार झालं आहे. आता हे साईडला ठेवून आपण गोळे तयार करून घ्यायचे. आता इथं गोळे तयार करताना एकसारखे करायचे आणि थोडंसं त्याला म्हणजे आपण पॅटीस जसं करतो तसा आकार द्यायचा. तुम्ही गोल जरी ठेवले तरी हरकत नाही, पण हे आपण बाहेर जसे वडे खातो तसे थोडेसे चपटा आकार त्यांनी दिलेला असतो, मग तशा आकाराचे आपण गोळे तयार करून घ्यायचे. आता इथं मीडियम साईजचे 10 ते 12 वडे सहज तयार होतात. आता मिरची पण आवडते आपल्याला तळलेली, मग ती तळण्यासाठी आपण इथं मी काय केले, मध्ये मिरचीचे 2 भाग केलेत आणि मधून तिला काप दिला आहे. आता पीठ बघू शकता तुम्ही, जास्त पातळ पण नाही. आता चटणी करताना वडे तळायच्या आधी असं मी चमच्याने सोडून घेणार आहे. आता हे जे आहे म्हणजे कुरकुरीत छान असं चुरा जो म्हणतो आपण याचा, आपल्याला तो तळून घ्यायचा आहे आणि याचीच आपण चटणी करणार आहोत. गाड्यावरती आपण जे वडापाव खातो त्याच्याबरोबर आपल्याला चटणी दिली जाते, ती याच तळलेल्या चुऱ्याने बनवलेली असते आणि खूप छान लागते ही चटणी. हा चुरा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मिरच्या पण तळून घ्यायच्या. मिरच्या तळल्यानंतर लगेच त्याच्यावर मीठ थोडंसं पसरवून घ्यायचं, म्हणजे तशाच्या छान लागतात. आणि आपण ह्या कापल्यामुळं उडण्याची शक्यता कमी असते, तरी पण थोडंसं लांबूनच आपण ह्याला तळून घेणार आहोत. मिरच्या तळल्यानंतर लगेच त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घ्या आणि फास्ट फास्ट कमेंट करा कोणाकोणाला आवडतात झणझणीत मिरच्या वडापावबरोबर खायला. आता आपल्या मिरच्या तळून झाल्यात. वडा तळताना गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची नाही आहे, कारण तेल आता भरपूर तापलेलं आहे. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि वडे तळून घ्यायचे. छान ब्राऊन होईपर्यंत तळा आणि मस्त असे कुरकुरीत होतात. आणि त्याच्यानंतर पाव पण तुम्हाला जर घरात तयार करायचा असेल तर त्याची पण रेसिपी मी चॅनलवर शेअर केलेली आहे, नक्की ट्राय करा. परफेक्ट मेजरमेंटमध्ये आहे आणि नो फेल रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आता इथं वडे तळून झाल्यानंतर चटणी करायची आहे, जी लाल चटणी आपण म्हणतोय. तर त्याच्यासाठी आपण जो चुरा केला होता, म्हणजे सुरुवातीला जो तळला होता तो लसूण आणि लाल मिरची पावडर आणि मीठ एवढंच वापरायचं आहे, काही स्पेशल त्याच्यात काय टाकायचं नाही आहे. तर हे पूर्णपणे वाटून घ्यायचं बारीक, तर ह्याची खूप छान चटणी होते. आणि पावामध्ये ही चटणी पसरवून तुम्ही सॉस ॲड करू शकता, पाहिजे तर बारीक कांदा ह्याच्यामध्ये टाकू शकता, खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा रेसिपी आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.